थोडं बोललं तरी आमच्या महिलांच्या डोळ्याला खळकन पाणी येतं. पुरुष वर्गाचे चेहरे सांगतात की वाईट वाटले पण रडता येत नाही. एकानं मला प्रश्न विचारला होता, एका ताईनच, मी काऊ नागेश्वरी ताई, पुरुषाची जात म्हणजे दगड आहे का? कधीच त्यांना रडताना आपण बघत नाही. मी म्हटलं ताई, पुरुषाला देवानं रडायचं नाही, लढायचं सांगितलेलं आहे. पुरुष हा दगड नाहीये, तो रडत नाही असं नाही. पुरुष रडतो पण कदाचित त्याच्या डोळ्यातून पाणी येत नाही, पण हृदय त्याचं रडत असतं महाराज. त्याला प्रचंड त्याला दुःख होतं. जवळची माणसं या जगातून निघून जातात त्यावेळेला नक्कीच त्याचं हृदय रडल्याशिवाय राहत नाही. बाप मुलीला न्यायला आला आनंदात सायकलवर, सायकल घेऊन जातो, तायडीची बॅग घेऊन मग घरी येता येईल. पोरगी एसटीतून खाली उतरली, त्या बस स्टँडवर लांबून लांबच बापाला बघितलं. बाबा सायकल घेऊन येत होते. मुलीनं बारीक पाहिलं, बाबा सायकल घेऊन आलेत पण नाराज दिसतायत. मी आल्याचा आनंद बाबाला झाला नाही वाटतं. पोरगी विचार करते मनोमन. पण काय असतं ना, पुरुष वर्ग मुलगी ही बापाला घाबरते बरं का. लग्न होईपर्यंत तर घाबरतेच, लग्न झाल्यानंतर सुद्धा ती आदरयुक्त भीती आयुष्यभर मनात राहते. प्रेम प्रचंड करते पण आदरयुक्त भीती आहे बापाची, अगदी प्रत्येक प्रत्येक स्त्रीला. तिनं लांबून पाहिलं, बाबाला आनंद नाही झाला का मी आल्याचा? विचारावं लागेल. बापानं पाहिलं, पटकन पावलं टाकत आला. मुलीच्या हातातली बॅग, चार दिवस पोरगी राहणार, काही सामान घेऊन आलेली आहे. बॅग पटकन काढली, सायकलच्या मागच्या कॅरेजला अडकवली आणि निघाले दोघंही. पोरगी चाचरत विचारते, घाबरत विचारते, बाबा का हो बाबा, मला दोन महिन्यात परक केलं का? किती दिवस झाले लग्नाला? दोन, अडीच, तीन, किती दिवस झाले? एवढ्या लवकर मला परक केलं? सतत माझी लाडाची लेक म्हणणारे बाबा तुम्ही. हरी दिसाडा दिसा गेले, काही सुके काही ओले, माझ्या काळजाची आग वडाची पारंबी, दोन्ही घराला जोडते, सासर माहेर पांग बापाचा फेडते. जेव्हा बापाला कळाले त्याचे हृदय जळाले, त्यानं गळ्याला धरून आसव ढाळले. बाबा सतत लेकीविषयी आदर मानणारे बाबा तुम्ही. मी एकुलती एक लेक आहे आणि मी काय तुमच्या घरी राहायला नाही आले बाबा, रक्षाबंधन आहे म्हणून आले. बापानं पोरीकडे डोळे भरून पाहिलं आणि पोरीला बाप बोलतो, बाई असं का म्हणून बोलते, आनंद आहे मला, मग तुमच्या चेहऱ्यावर का नाही दिसत? आईचं तुमचं काही झालंय का? दादा काही मागे बोललाय? नेमका प्रॉब्लेम काय आहे?
त्यावेळेला बापानं सांगितलं, नाही बाई काय प्रॉब्लेम नाही, चल घरी जाऊयात. नाही म्हटल्यानंतर पोरीची हिंमत नाही झाली पुढे विचारायची. घरी गेली आणि पहिली किचन मध्ये आईकडे गेली. आई का ग बाबा साधा आहे माझा, मी गेले की झालेच भांडणं चालू. अगं आज मी येणार आहे म्हणून तरी भांडण कमी करायचं ना. त्यावेळेला आई म्हणते, बाई काय झालं, का तापली एवढीच? काही नाही ग, बाबा मला न्यायला आले पण आनंदी दिसत नव्हते. त्यावेळेला आई म्हणते, बाई बरं झालं ग तुला कळलं, तुला कळलं बरं झालं. अगं चार दिवस झालंय बाबानं जेवण नाही केलं तुझ्या, पण सांगतही नाही आणि बोलायला जावं तर डायरेक्ट भांडणं करतंय, काय विचारावं तूच सांग. तेवढ्यात भाऊ आला. भाऊ मोठा आहे, दादा गावात चौकशी कर रे, काय भांडण झालंय का बाबाला, कुणी काय वाकडं बोललंय बघते मी. त्यावेळेला भाऊ म्हणतो, का ग तायडे, तुम्ही मुली रडता बाबा बाबा करता म्हणून तुमचंच प्रेम आहे का बाबावर? अगं तू गेल्यानंतर बाबा ही माझी जबाबदारी आहे ग तायडे, मी सुद्धा पूर्ण गावात चौकशी केली आहे पण नाही काहीच कळ कळत नाहीये कोण बोललंय काय, काहीच नाही. जेवत नाही बाबा, मला झोप नाही तायडे, बरं झालीस तू आलीस, तू विचार आता. त्यावेळेला तिनं सांगितलं, मी विचारलं पण बाबानं उत्तर नाही दिलं रे दादा. त्यावेळेला आई पटकन बोलते, अरे चार दिवसापूर्वी एक सावकार आला होता बघ घरी, तुझ्या लग्नासाठी कर्ज काढलंय त्यांच्याकडून, मी चहा देऊ घेऊन गेले त्यावेळेला नको ते बोलत होता, तुझ्या बाबाला बोलत होता आणि तुझा बाबा खाली मान घालून ऐकत होता. मग पोरीला कळालं महाराज. पोरगी बोलते, नको सांगू आता आई काही. महिला मंडळ संध्याकाळच्या नऊ नऊ वाजता वडील घरी आले. मुलीनं बाबाला जेवायला वाढलं की जो बाप चार दिवस जेवला नाही, मुलीला नाही म्हणण्याची हिंमत होत नव्हती. बाबानं जेवण केलं, पोरीनं अंथरूण टाकून दिलं आणि पोरगी म्हणते, बाबा जेवण झाले, झोपा आता निवांत. आणि पोरगी महिला मंडळ रात्रभर उशाला बसून राहिली पोरगी रात्रभर. भल्या पहाटे पटकन उठावं, आंघोळ करावी. बाप सकाळी आठ वाजता उठला, कारण चार दिवस बाप झोपला नव्हता महाराज, जेवणही केलं नव्हतं. आता आठ वाजता उठलेला बाप पोरीनं गरम पाणी दिलं, कपडे दिले, बाप छान तयार होऊन पाट टाकला बसायला. बाबा बसा, रक्षाबंधन आहे आज बाबा, मला राखी बांधायची तुम्हाला, बसा बाबा. बाप बसलेला आहे, पोरगी ओवाळते महाराज. पण ओवाळण्याच्या आधी पोरीनं पर्स मधले लग्नातले सगळे आलेले पैसे त्या ताटात टाकले, सगळे दागिने पोरीनं महिला मंडळ त्या ताटात टाकले. आणि पोरगी आता ओवाळते बापाला, बापाच्या मस्तकावर कुंकू लावते, अक्षदा लावते, अगदी राखी ओवाळते, ते मुटके ओवाळते, सोनंही ओवाळते. ज्यावेळेला बाप विचार करतो, माझी लेकरू पहिल्यांदाच आलंय, लग्न झाल्यानंतर पहिलं रक्षाबंधन आहे, रिकामा हातानं पोरगी गेली नाही पाहिजे. फाटक्या शर्टमधून शंभर रुपयाची नोट काढली पुरुष वर्ग आणि मुलीच्या ताटामध्ये टाकणार. तेवढ्यात पोरीनं बापाचा हात धरला बापाला कळलं नाही काय क्षणात काय झालं. ताट साईडला ठेवलं, बापाचा हात पोरीनं धरला आणि स्वतःचा असा पदर बापाच्या पुढे केला. बाबा मला तुमच्या त्या शंभर रुपयाची गरज नाही बाबा, मी तुमच्या समोर पदर पसरते. तुम्ही माझ्या लग्नाकरता ज्या सावकाराकडून कर्ज घेतलंय आणि ते कर्ज न भेटल्यामुळे तुम्ही चार दिवस झाला जेवण केलं नाही, चार दिवस झालं तुमच्या डोक्यात आत्महत्याचा विचार आहे, ह्या पैशामुळे आत्महत्या करायची नाही, एवढा एक विचार माझ्या पदरात टाका बाबा. पुरीनं पदर पुढं गेला, बापानं त्या ठिकाणी अश्रूला वाट मोकळी करून दिली. बापही रडला, मुलगीही रडली, संकट टळलं. मला एकच सांगायचंय, जीवनामध्ये जी लोक आत्महत्या करणं हे दुःखातून मुक्त व्हावं असं वाटतं, हे जग नको असं वाटतं, असे विचार मनात येतात की पांडुरंगा काय पाप केलं म्हणून ही लक्ष्मी आमच्या हातात येत नाही. दिवसाची रात्र करावी, नाही लय श्रीमंत झाला तरी चालेल, पण आपले व्यवहार व्यवस्थित पद्धतीने पाहिजे की जेणेकरून आपल्याला आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही. अहो जाणारा जातो हो, पण मागे जी फरफट होते ना, समाज आज कुणी कुणाचं नाही, लक्षात ठेवा. या जगामध्ये कुणी कुणाचं नाही याचा विचार त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. ज्याचा प्रपंच स्वच्छ त्याचा परमार्थ स्वच्छ, लक्षात ठेवा. अरे प्रपंचामध्ये ज्याच्या हृदयामध्ये वाटत असेल काही लोकांना श्रीमंत आहे मी, या गरीब लुटू शकतो, श्रीमंत आहे मी, अरे तू लुटू शकतो रे गरीबाला. गरीब म्हणतो या श्रीमंताकडं पैसा आहे, या श्रीमंताकडं ताकद आहे, हा मला लुटील. गरीब सुद्धा म्हणतो माझ्याकडं पैसा नाही, माझ्याकडं सत्ता नाही, हा मला लुटणार आहे, काय करावं काहीच कळत नाही, जाऊ दे लुटू दे. त्यावेळेला ऐका मायबाप, श्रीमंताला वाटत असेल तू त्याचं काही बिघडू शकत नाही, अरे तू गरीबाचं काही बिघडू शकत नाही, गोष्ट बरोबर आहे, पण गरीबाच्या अंतकरणातून निघालेला शाप श्रीमंतीची राख केल्याशिवाय राहणार नाही महाराज. काळ हा थोडे दिवसाचा असतो आणि एक ना एक दिवस त्या ठिकाणी बदलणार असतो. समाजाचा आशीर्वाद घेऊन जाणं त्या ठिकाणी जास्त गरजेचं.